नवी मुंबईतील APMC बाजारात हिमाचल प्रदेश आणि काश्मीरमधून सफरचंद दाखल झाले असून 22 किलोच्या पेटीला 2 ते अडीच हजार रुपयांचा दर मिळत आहे, तर काश्मीरच्या सफरचंदची 14 किलोची पेटी 1000 ते 1400 रुपयांनी विकली जात आहे. आवक चांगली असल्याने दर काहीसे कमी असून पुढील काळात दर आणखी घसरणार असल्याने व्यापाऱ्यांनी सांगितले. तर यावेळी काही प्रमाणात परदेशातील सफरचंदापेक्षा देशी सफरचंद स्वस्त आहेत आणि पुढील काळात देशाबाहेरील सफरचंद विक्रीसाठी दाखल होणार असल्याचेही व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
आता सध्या हिमाचलचे ऍपल रेट चालू आणि थोडं काश्मीर पण चालू झालंय. हिमाचलच्या पेट्या आहेत या साधारण 22-23 किलोची पेटी आहे. आता बाजार थोडा डाऊन झाला. सुरुवातीला ही 22-23 किलोची पेटी 3-3.5 हजार रुपयाला होती. आता 2000पासून 2500 रुपयापर्यंत मिळते. एकदम चांगले A1 क्वालिटीचे ऍपल मिळतात. काश्मीर आता चालू झालंय. काश्मीरची पॅकिंग वेगळी असते. काश्मीर साधारण 14 ते 16 किलोची पॅकिंग असते. त्याचा रेट आहे 1000 रुपयापासून 1400 रुपये किलो पेटीचा, 1000 ते 1400 रुपये. कमी आता आवक ऍपलची जरा जास्त आहे. ह्या पिरियडला आपले इंडियन ऍपल येतात, त्याच्यामुळे बाजार डाऊन होतात. ऍक्च्युली तसं पाहिलं गेलं तर पहिल्यापेक्षा इंडियन ऍपल ह्या वर्षी थोडं महागच खपतात. हेच इंडियन ऍपल बाहेर जर 100 रुपये किलो खपले तर याचा सेल जास्त होईल, परंतु परवडत नाहीये. हिमाचलवाल्यांनी यावेळी एक पॅकिंग सिस्टम वेगळी केली आहे आणि त्याच्यामुळे बाजार थोडेसे त्या हिशोबाने तेजीच आहेत. आता आवक आता बऱ्यापैकी आहे. आता पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये गिराईक कमी आहे, त्याच्यामुळे माल थोडे पेंडिंग राहत आहे, गिरायकाचं प्रमाण कमी आहे. गणपती होते तोपर्यंत उठाव होता, जरा माल संपत होता. आता इम्पोर्टेडच्या याच्यात तुलना करायची म्हटली तर आपला ऍपल खूप स्वस्त आहे. इम्पोर्टेड न्यूझीलंड 20 किलोची पॅकिंग येते, त्याला 3500 ते 4000 रुपये रेट आहे. वॉशिंग्टनचं येते, त्याला 3000 ते 3500 रुपये रेट आहे. त्याचे 20 किलोची पॅकिंग असते. त्याच्यामुळे आपले इंडियन ऍपल आता ह्या वर्षी खायला खूप गोड आहे, टेस्टी आहेत आणि रेट आता सध्या रिझनेबल आहे.
ग्राहकांची पसंती इम्पोर्टेड आहे की आपल्या इंडियन आहे?
थोडंसं प्रत्येकाच्या डोक्यात क्रेज झाली आहे इम्पोर्टेड. मुंबईत बसून बाहेरची फळं खायला मिळतात, लोक त्याच्याकडे अट्रॅक्टिव्ह आहेत. पण हिमाचल ऍपल यावेळी खूप सुंदर आहे, खायला खूप गोड आहेत आणि चांगले आहेत.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
जरा हे पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडा कमी आहे. गणपतीपर्यंत बऱ्यापैकी उठाव होता.
लोकनायक न्यूजकरिता सुमित रेणोसे, Navi Mumbai.
Loknayak news.